म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण आता आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आराम करायचा आहे. उद्याच्या दिवसाची आपल्याला तयारी करायची आहे, उद्या शेवटचा दिवस आहे, त्याविषयी मी नंतर बोलणार आहे. परंतु ज्यावेळी आपण पालखीची तारीख निश्चित होते, संस्थांकडून आपल्याला तारीख मिळते आणि मग ती तारीख निश्चित झाल्यावर आपण हे जे आपले ज्या ठिकाणी आपण उतरलेलो आहे, वैराग्यमूर्ती श्री तुकाराम महाराज संस्थान मंदिर, तर त्या ठिकाणी काल दोनदला आपण गेलो, त्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपला मुक्काम असतो, जेवण असतं, नाश्ता असते, त्या प्रत्येक ठिकाणी एक 5-6 लोक पालखी समितीचे जातात. आणि ही काकांपासूनची परंपरा आहे, काकांनी लावून दिलेली आहे ही गोष्ट. म्हणजे परमार्थ करताना व्यवहार कसा असावा, संसार आणि परमार्थ, प्रपंच आणि परमार्थ यांची सांगड कशी घातल्या जाईल हे सद्गुरूंकडून आपल्याला शिकायचं असते. आणि काकांनीच त्यावेळी आम्हाला लावून सांगितलं होतं, काकांनीच त्यावेळी आम्हाला हे लावून दिलं होतं की पहिल्या पालखीच्या वेळेस की आपण जर कारंजाला पालखी नेत आहात तर कुठे कुठे आपल्या मुक्कामाच्या सोयी आहेत त्या बघा, कुठे कुठे आपली मुक्काम होऊ शकतील या सर्व गोष्टी बघा. आता काका तर सर्वज्ञ होते, त्रिकालदर्शी होते, त्यामुळे काकांना माहिती होतं की सोयी कुठे होणार आहे नव्हे तर त्या सोयी त्यांनीच करून दिलेल्या होत्या. परंतु त्यांनी आपल्याला हा बोध दिला, त्यांनी आपल्याला ही शिकवण दिली, त्यांनी आपल्याला सांगून ठेवलं. म्हणून मी तुम्हाला बरेचदा म्हणत असतो की आपल्या सद्गुरूंचं चरित्र, आपल्या सद्गुरूंचं वर्तन, आपल्या सद्गुरूंचं आचरण जे आहे, या सद्गुरूंच्या आचरणाचा जर आपण विचार केला तर आपल्याला कुठेही अन्य मार्गदर्शनाची गरज भासत नाही, कुठेही आपल्याला मार्गदर्शन नको असते. कारण काकांनी प्रत्येक गोष्ट जी आहे तरी प्रत्येक गोष्ट काकांनी सांगितलेली होती. आणि पहिल्या वर्षी मग सगळ्यात पहिले आपण कारंजाला जातो, कारंजाला गुरु महाराजांच्या कानावर घालतो की महाराज अशी अशी आपल्याकडून आम्हाला परवानगी मिळालेली आहे, आज्ञा मिळाली की पालखी आणा म्हणून. आणि मग त्या पद्धतीने आम्ही या तारखेपासून या तारखेपर्यंत असं असं खामगावून निघणारा सगळा कार्यक्रम महाराजांना आपण तिथे सांगत असतो. आणि मग येताना एक एक गाव एक एक गाव असं करतो. पहिलं वर्ष होतं, एवढं माहिती नव्हतं. पहिल्या वर्षी आम्ही पोह्यामध्ये आलो. पोह्यामध्ये आल्यानंतर खरोखरच इथले जे विश्वस्त आहेत, इथले जे लोक आहेत, आपले जे पाटील काका आहेत, तर यांचं किंवा या विश्वस्तांचं म्हणावं तेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण पहिल्या वर्षी आपल्याला देखील काहीच नाही, काका ज्या ज्या गोष्टी करत गेलो आणि इथे आल्यावर आम्ही त्यांना सांगितलं की अशी अशी आम्ही कारंजाला पालखी आणत आहोत, तर एका क्षणाचाही विलंब न करता त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे घेऊन या, संस्थान आपलंच आहे, संपूर्ण व्यवस्था आम्ही करतो म्हणून.
आणि ज्यावेळी पहिलं वर्ष, जे पहिल्या वर्षीपासूनचे असतील, काही साक्षीदार जे असतील त्यांना माहिती आहे, इथे तुम्हालाही माहिती आहे की पहिल्या वर्षी जी आपली पालखी आली होती तर ती पालखीच्या वेळेस या मंदिराचं स्वरूप काय होतं. आज संपूर्णपणे आज 22 वर्षामध्ये या मंदिराचा आमूलाग्र बदल झालेला आहे. म्हणजे एखादा जर पहिल्या वर्षी आला असेल आणि आता जर तो आला तर त्याला कदाचित वाटणारच नाही की हे मंदिर तेच आहे म्हणून, आपण पहिल्या वर्षी आलो होतो तेच हे मंदिर आहे म्हणून. तर सद्गुरू जे आहेत हे सद्गुरू करून घेतात. आणि मग यावर्षी देखील शिरस्त्याप्रमाणे आम्ही याच्याहून आल्यानंतर कारंजाला सांगितल्यानंतर पाटील काकांना विचारलं की पाटील काका, आम्ही असं असं येतो आहे, आपण आहात का? तर त्यांनी सांगितलं हो मी आहे म्हणे, या म्हणे तुम्ही. मग आम्ही त्यांना सांगितलं सगळं नेहमीप्रमाणे त्यांचं ठरलेलं उत्तर होतं, तुम्ही काहीच पाहायचं काम नाही, तुम्ही फक्त किती तारखेला तर सांगा, आम्ही सगळे इथले विश्वस्त लोक आहोत, सगळं करणारे आहोत म्हणून तुम्ही काही काळजी करणार. आणि मग त्यांनी बोलता बोलता एक गोष्ट सांगितली म्हणे की महाराजांचं चरित्र, महाराजांची पोथी आपण काढत आहोत म्हणे, 11 अध्यायाची पोथी आहे ती, आणि महाराजांचं जे चरित्र आहे हे चरित्र आपण काढत आहोत म्हणे, आणि तुम्ही 22 वर्षापासून आपल्या या संस्थानाशी जोडलेले आहात आणि म्हणून त्या पोथीमध्ये, त्या चरित्रामध्ये आम्हाला असं वाटतंय की आपला देखील काहीतरी उल्लेख व्हावा, म्हणजेच आपला देखील काहीतरी एखादा अभिप्राय महाराजांविषयीचा असावा. अर्थात महाराजांविषयीचा अभिप्राय देणारे आपण कोण आहे? आपण कोणीच नाही महाराजांविषयीचा अभिप्राय देणारे, कारण महाराज हे सर्वसमर्थ आहे. महाराजांची आणि काकांची एकमेकांशी रोजचीच भेट होत असेल, म्हणूनच काकांनी हे स्थान जे आहे हे स्थान आपल्याला मुक्कामासाठी लावून दिलेलं आहे. त्यांना मी सांगितलं की म्हटलं प्रयत्न निश्चितपणे करतो. ते म्हणे नाही पण दादा लवकर हे करायचं आहे, कारण 2-3 दिवसामध्ये तुम्ही आम्हाला हे दिलं पाहिजे, कारण आम्हालाही छापायची घाई आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की ते चरित्र पूर्णपणे तयार झालेलं आहे, 11 अध्यायांची पोथी तयार झालेली आहे आणि येणाऱ्या तुकाराम बीजेला त्याचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी होणार आहे. काकांना घरी गेल्यानंतर काकांना प्रार्थना केली आणि काकांना प्रार्थना केल्यानंतर काकांना म्हटलं की काका कशा पद्धतीने आपण द्यायचं आहे त्यांना अभिप्राय हे कृपा करून काहीतरी तुम्ही सांगावा, नव्हे तर केवळ माझा हात राहील, लेखणी माझी राहील, लिहून घेणारे तुम्ही राहाल म्हणून. आणि खरोखरच काकांची ही कृपा असेल, काकांचीच ही सत्ता आहे की त्यांनी मोजून 10 ते 15 मिनिटांमध्ये त्यांना जे काय अभिप्रेत होतं, काकांना जे काय अभिप्रेत असेल ते त्यांना लिहून पाठवलं आपण. आणि त्याच वेळी मी याच्यामध्ये कोणीच नाही हे लक्षात घ्या, सर्व समर्थ एक सद्गुरु दाता. आणि काकांनीच कदाचित काकांना त्यांची सेवा करून घ्यायची असेल, महाराजांची सेवा करून घ्यायची असेल म्हणून काकांनी महाराजांवर 31 ओव्या ज्या आहेत, आपण ज्याप्रमाणे बावनी म्हणतो तर त्याप्रमाणे 31 ओव्या ज्या आहेत तर त्या 31 ओव्या काकांनी आपल्याकडून लिहून घेतल्या, त्याला आपण नाव दिलं श्री तुकाराम एकतीशी म्हणून. आणि ते मी आता आपल्यासमोर म्हणून दाखवतो. निश्चितपणे त्याच्यामध्ये काही एखादा उणिवा असू शकतात, परंतु आता छपाईच्या कामापर्यंत आलेला आहे. मी सांगितलं मी कोणीच नाही आहे, करून घेणारे सद्गुरू काका आहेत, त्याच्यामुळे काका आणि महाराज पाहून घेतील, काही जर चुकलं वगैरे असतील तर दोघं जण पाहून घेतील, त्याच्यामध्ये आपल्याला हे करण्याचं काही नाही. आणि मग ज्यावेळी त्यांना दुसऱ्या दिवशी व्हॉट्सअपवर त्यांनी सांगितलं होतं की दादा म्हणे तुम्ही व्हॉट्सअपवर आम्हाला पाठवा, कारण आम्हाला घाई आहे म्हणे. मग तो जे लिहिलेलं जो पत्र होतं ते पत्र आणि ही जी रचना काकांनी करून घेतली ही रचना त्यांना पाठवली आणि त्यांना विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे खरोखरच ती रचना खूप आवडली आणि त्यांनी सांगितलं की ही आम्ही चरित्रामध्ये याचा अंतर्भाव करतोय. कदाचित आपल्या परिवाराकडून ही एक महाराजांची मोठी सेवा घडायची असेल तर ती म्हणूया आपण महाराजांसमोर, म्हणजे मग महाराज देखील त्याला भरभरून आशीर्वाद देतील. त्याला नाव दिलेलं आहे आपण श्री तुकाराम एकतीशी. जय जय सद्गुरु तुकाराम, मुखी असावे तुझेच नाम, प्रेरणा दिधली तुम्हीच आता, जगतावरती सद्गुरु सत्ता, चरित्र तुमचे गातो आता, गुरुची द्यावी मजला नाथा, संत जन हो तुम्हा प्रार्थना, द्यावी शक्ती मज अज्ञाना, शिवशंभूचा अवतार, मानव रूपासी होसी साकार, ईश्वर आला पोहा ग्रामी, नटला तुकारामे नामी, माघ कृष्ण त्रयोदशीला, धरणीवर तुम्ही अवतरला, गोंडाची साया वंशाला, पुत्र रूपाने तुम्हीच आला, हर्षित झाले माता पिता, त्रैलोक्याचा तुझी त्राता, बालपणी तू गुण दाविली, तव कार्याची पोच मिळाली, आवड तुझला एकांताची, गोडी लागे भगवंताची, तुम्हासी सद्गुरु लाभियले, तुझ्याकडे धावत आले, तुझ्या मस्तकी हस्त ठेवूनी, शक्ती दिधली स्वतः ओतुनी, असत्याचा तुझ तिटकारा, दूर सारिशी मोह तो सारा, सत्याचा आग्रह तो करीसी, भक्तीचा उपदेश करीसी, वृथा वृथा अभिमान दूर करावा, कर्मामध्ये विवेक असावा, बहुतही केल्या तुम्हीच लीला, जागविसी तू संतपणाला, सुभद्रेला दिली प्रचिती, गुरुकृपेची दाविली शक्ती, धेनू तापल्या बंजाऱ्याची, अति वाढती होती ती, दृष्टी पडता त्या धेनूवर नवल वर्तले ऐका सत्वरी. कृपा केली नीचे वरती शांत जाहली गरीब गायती. मार्गशीर्ष त्या पौर्णिमेला यात्रा होती पोहे गावाला. मार्गामध्ये पोते पडता कळून येई सद्गुरु चित्ता. नवल घडले तेथे ऐका प्रसंग होता जरी तो बाका. भक्तजनांची हरली चिंता सर्वाधिकली प्रसन्नता. फाल्गुन वद्य तृतीयेला तू जासी वैकुंठाला. देहरूपाने जरी तू गेला शाश्वत राहसी या स्थानाला. पोहे गावी तुझीच खूण येई भक्त जनाला गुण. जो जो येई या स्थानी चिंता भय जाई मिटुनी. शब्द करावा हा साकार साधनेसी द्यावा आकार. परता तुझला दर्शन द्यावे दासासी कृतार्थ करावे. दासासी कृतार्थ करावे. दासासी कृतार्थ करावे. श्री संत वैराग्यमूर्ती तुकाराम महाराज की जय. तर अशा प्रकारे महाराजांनी सेवा करून घेतली आणि त्यांच्या सगळ्यांचे खरोखरच म्हणजे आपण कोणीच नाही आहे या ठिकाणी. त्यांचे आभार वगैरे मानणं हे कदाचित महाराजांनी आवडणार नाही, कारण त्या रूपाने तुकाराम परिवाराचा आणि नाना काका परिवाराचा एकत्रीकरण झालेलं आहे. आणि म्हणूनच उलट हे असं वारंवार वारंवार आपले जे संबंध आहेत, जे स्नेह आहे, जो भक्ती स्नेह आहे तो वृद्धिंगत व्हावा हीच महाराजांच्या चरणी आपण सगळेजण प्रार्थना करूया. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण आजचा हा तिसरा दिवस संपलेला आहे, मी तुम्हाला आधीच म्हटलं. आणि उद्याला आपल्याला जे आपलं मुख्य स्थान आहे, इप्सित स्थान आहे, ज्याच्यासाठी आपण 3 दिवस कष्ट घेतले म्हणावे तर ते देखील खरंच आहे. अर्थात सद्गुरू सारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. काकांनी ते करून घेतलं, फक्त इच्छा प्रदर्शित करायची आपण, आणि इच्छा प्रदर्शित केल्यावर सद्गुरू महाराज आपल्या सगळ्यांना हात देतात आणि ते आपल्याला चालवतात. आणि याचा अनुभव हा जवळपास वारीमधल्या प्रत्येकाला या 4 दिवसामध्ये आलेला आहे. बरेच नवीन लोक जोडल्या गेलेले आहेत. कदाचित त्यांना काही गोष्टी कठोर वाटल्या असतील, काही गोष्टी रुसलेल्या नसतील, परंतु काकांचे सगळ्यात महत्त्वाचं ते चरित्र जगताना, काका चरित्र जगत असताना सगळ्यात महत्त्वाची जर त्यांनी एक गोष्ट पाळली असेल तर ती आहे शिस्त. आणि या शिस्तीसाठी एखाद्या वेळेस जर कोणाला बोलावं लागलं तरी त्याच्या मागे उद्देश दुसरा काहीच नसतो. आणि म्हणूनच उद्या देखील आपल्याला ज्या पद्धतीने आपण 3 दिवस या ठिकाणी आलेलो आहोत, आपण मार्गक्रमण केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला सहकार्य जे आहे हे सहकार्य करायचे आहे. नंतर दुसरी महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट अशी की केवळ काका नेहमी म्हणायचे की कोणतीही गोष्ट जी आहे ही कोणतीही गोष्ट नियमाने केली पाहिजे, त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. मग ते भक्ती मार्ग ज्यावेळी आपण धरतो त्यावेळी त्यामध्ये सातत्य असलं पाहिजे. काका गमतीने बरेचदा म्हणायचे पण की भगवंताला शिव्या द्या पण रोज नियमाने द्या, म्हणजे भगवंतही वाट पाहतो की अरे आज यांनी मला शिव्या दिल्या नाही म्हणून. सांगायचं तात्पर्य हेच आहे की जीही कोणती गोष्ट करायची आहे आपल्याला तर त्यामध्ये सातत्य असणं कायम आहे, त्यामध्ये आपल्याला सातत्य सोडून चालणार नाही आहे, नियमाने ती गोष्ट केली पाहिजे. तसं बोलायला खूप आहे, परंतु आजच्या दिनी एकच गोष्ट आपण सगळ्यांनी ठरवायची की काकांना अतिशय प्रिय असणारी पूजा जर असेल कोणती तर ती आहे मानस पूजा. आणि म्हणून आपण प्रत्येकाने मानस पूजा ही केली पाहिजे. आता बरेच जण म्हणतील की मानस पूजा कशी करायची, काय करायची, तर अगदी सोपे याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की 4 दिवस आपण असं समजा की पालखीमध्ये आहे, पालखीमध्ये असताना ज्या ज्या गोष्टी आपण केल्या, अर्थात जेवण वगैरे हे ते सोडून द्या, परंतु पालखीसोबत असताना नामस्मरण केलं, काही अभंग गायले, काही पालखीमध्ये पादुकांचं दर्शन घेतलं, काकडा आरती झाली, त्रिपदी झाली, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपण एकवार आपल्या डोळ्यासमोर आणायच्या दिवसभरातून, तीच आपली मानस पूजा झालेली आहे आणि ती आपल्या सद्गुरूंना रुचणारी अशी मानस पूजा आहे. आपल्या काकांचा एक भक्त आहे सचिन इंगळे नावाचा, तर त्याला काकांनी त्यावेळी म्हटलं होतं की मानसपूजेचं खूप महत्व आहे, मानसपूजा ही केली पाहिजे. मानसपूजेमध्ये आपण जे जे उपचार अर्पण करतो सद्गुरूंना, तर ते उपचार जर एखाद दिवशी जर आपण त्यांची इतकी सद्गुरू भगवंताला सवय लागते की एखाद दिवशी जर मानसपूजा झाली नाही, उदाहरणार्थ आपण मानसपूजेमध्ये रोज भगवंताला दूध अर्पण करतो, नैवेद्यासाठी म्हणून दूध अर्पण करायचं. मग दूध अर्पण केल्यानंतर एखाद दिवशी जर आपल्या त्यांनी मानसपूजा झाली नाही तर काका म्हणायचे की भगवंत वाट पाहतो की आज माझ्या भक्तांनी मला दूध कसं दिलं नाही म्हणून. इतकं या मानसपूजेचं महत्व आहे आणि म्हणून प्रत्येकाने मानसपूजा ही केली पाहिजे. सांगायचं तात्पर्य या ठिकाणी असं आहे की आपण जी वारी केलेली आहे किंवा हे वारीचं आपलं 22वं पालखीचं 22वं वर्ष आहे आणि देवाला देखील आपली किंवा आता उत्सव सुरू झालेला आहे, पौष द्वितीया झालेली आहे आणि आता माझे खामगावचे जे भक्त आहेत तर नानांना आणि काकांना कधी माझ्याकडे घेऊन येतात हे देखील भगवंत वाट पाहतो. दत्तगुरु जे आहेत आपले नरसिंह स्वामी महाराज हे देखील वाट पाहतात, इकडे तुकाराम महाराजही वाट पाहतात की अजून माझ्या नाना महाराज कसे आले नाही, अजून माझ्या काका महाराज कसे आले नाही आहे, उत्सवाचे 15 दिवस निघून गेले. आणि म्हणूनच आपल्याला ही जी पालखी आहे तर या पालखीविषयी भगवंत कसा आपला वाट पाहतोय, दत्तगुरु आपले कसे वाट पाहतायत हे अगदी एका शब्दामध्ये सांगतोय. देव सद्गुरु पाहतसे वाट, देव सद्गुरु पाहतसे वाट, करीतील थाट भक्त माझे. नानाही वाट पाहतात, काकाही वाट पाहतात की कधी आता माझे भक्त जे आहे ते माझ्या भक्त कधी आता मला पालखीत बसवतील आणि कधी माझा थाट करतील म्हणून. नित्य नियमाने आम्हासी नेतात, नित्य नियमाने आम्हासी नेतात, सुखे पालखीत बहुस्थाना. विविध ठिकाणी काकांनी आपल्याला पालखी सुरू करून दिलेली आहे. म्हणून मग म्हटलेलं आहे की नित्य नियमाने आम्हासी नेतात, सुखे पालखीत बहुस्थाना. उत्सव सोहळे करीती सुखाने, नाम आनंदाने अखंडित. काकांनी अखंडित नामस्मरण आपल्याला सांगितलेलं आहे आणि म्हणून आपल्या त्यांनी ते पालखीच्या मध्ये घडलं पाहिजे हाच त्याचा उद्देश आहे. येई पालखीला भक्तांचा तो मोया, येई पालखीला भक्तांचा तो मेळा, दाटतो उमाळा प्रेमाचाच. भगवंत देखील वाट पाहत असतो की कधी माझे भक्त येतात, कधी भक्तांचा मेळा येतो आणि त्यांची आणि माझी भेट होते. पांडुरंगाचं देखील वर्णन आहे, पांडुरंग देखील वाट पाहतो. आषाढी आली, कार्तिकी आली, पांडुरंग म्हणतो कधी माझे भक्त येतील. आणि अक्षरशः पांडुरंग या वारकऱ्यांच्या जी धूळ आहे, पायधूळ आहे, त्याची वाट पाहतो की कधी ती धूळ माझ्या अंगावर येईल म्हणून. इतका जो भक्त आहे तो भक्त सद्गुरू त्याला श्रेष्ठ करून देत असतात. आणि याचप्रमाणे दत्तगुरूंनी देखील आपल्या नानांना, आपल्या काकांना या पद्धतीने आणलेलं आहे. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की येई पालखीला भक्तांचा तो मेळा, दाटतो उमाळा प्रेमाचाच. पालखीचे भोई जे जे होतील आस पुरविल गुरुनाथ. अनेक अनुभव आहे, जास्त बोलायचं काम नाही. अनेक अनुभव आहे, कारण 22 वर्ष झालेले आहे. पण प्रत्येकाला विचारा तुझे अनुभव काय आहे. पारमार्थिक अनुभव तर जाऊच द्या, लौकिक अनुभव एक एक तुम्हाला सांगतो की लौकिक अनुभव असे आहे की जो पहिल्या वर्षी पालखीला आला त्याचं लग्न जुळलं नसेल तर लग्न जुळते. जर कोणाला पुत्रप्राप्ती पाहिजे असेल पुत्रप्राप्ती होते. महाराजांना प्रार्थना केली कारण काका नेहमी म्हणायचे की तुम्ही केलेली इतकुशीही सेवा फुकट जात नाही म्हणून. आणि आपण त्या 4 दिवस अखंड त्यांची सेवा करतो, ती फुकट कशी जाणार आहे? ते फुकट जाऊच देत नाही. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की पालखीचे भोई जे जे होतील आस पुरविल गुरुनाथ, म्हणे दत्तदास काही नको अन्य. काही आता दुसरं काही नकोच आहे, काही नको अन्य. देईवो शरण्य चरणाचे. हे सद्गुरुनाथा, तुझ्या फक्त चरणाशी ठेव, तुझ्या चरणाचं शरण्य आम्हाला दे, त्याच्यामध्येच आम्हाला सगळं काही आलेलं आहे, कुठल्याच प्रकारचं आम्हाला नको, अशी आपण सगळेजण महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि उद्याच्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या महत्त्वाच्या सूचना ऐकून घ्या. आता थोड्या वेळाने जेवण झाल्यानंतर तुम्हाला.